डाळ्याच्या शेंगा संपूर्ण मोजलेल्या आहेत. ह्याला दोनशे तेरा शेंगा भरलेल्या आहेत. यंदा पावसाचं प्रमाण अत्यल्प असल्यामुळं जर एवढे फुटवे होत असल्याने जर पाऊस असला तर भरपूर फुटवे होतील याचे. रोगाला किडीला अत्यल्प कमी प्रमाणात बळी पडते या. नमस्कार, मी श्रीकांत दिलीपराव गोरे, मुक्काम पोस्ट तडवळे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी सोयाबीन हवान यशोदा कंपनीचा नव्वद एक्केचाळीस हा पेरलेला आहे आणि सहा बॅगा एकंदरीत मी पेरलेला आहे आत्ता सध्या. तर काही सोयाबीनला मी पाणी दिलेलं आहे, काहीला नाही दिलेलं. तर जी पाणी दिलं आहे ते तर खूप छान आहेच आणि हा जो डाळा आहे तो बिन पाणी दिलेला आहे यशोदा सीड्सचा. तर आम्ही ह्या डाळ्याच्या शेंगा संपूर्ण मोजलेल्या आहेत. ह्याला दोनशे तेरा शेंगा भरलेल्या आहेत. आणि ह्या बियाण्याची खासियत सांगायची झाली तर हा डाळा एक शिवडी जात नाही इतर सोयाबीनगत, ह्याला फुटवे निघतायत. तुम्ही बघा आता ह्या डाळ्याला फुटवे मी मोजून दाखवतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, सात फुटवे आहेत. यंदा पावसाचं प्रमाण अत्यल्प असल्यामुळं जर एवढे फुटवे होत असल्याने जर पाऊस असला तर भरपूर फुटवे होतील याचे. रोगाला किडीला अत्यल्प कमी प्रमाणात बळी पडते या. फक्त आमची एकच फवारणी झालेली आहे, ह्याला हॅम्पलिगो फवारलेलं फुलकळी अवस्थेत असताना आणि बुरशीनाशकाचा एक स्प्रे घेतला आहे आणि त्यामध्ये खत घेतलेलं आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना शिफारस करेन की यशोदा कंपनीचं बियाणं पेरायला काही हरकत नाही. तुम्ही बघा, उंची पण त्याची खूप नाही आहे, बुडापासून शेंगा आहेत महत्त्वाचं पाहायला गेलं तर. आता शेंगा आपण मोजल्या असत्या पण कशा मोजायच्या डाळा चुकतोय शेंगा मोजताना. धन्यवाद.